तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी kavtya mahakal, तुम्हाला तर माहीतच असेल, kavtya mahakal धडाकेबाज पिक्चरमधला एकदम खतरनाक डाकू, तर मी त्याचा आवाज काढणार आहे. Kavtya महाकाळचा मी आवाज काढून तुम्हाला लय हसवणार आहे खळखळून. कारण बघा आता kavtya mahakal गौतमी पाटील आणणार आहे, तर गौतमी पाटीलला kavtya mahakal कसं आणणार आहे बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये लय हसतान. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काय जाऊ नका. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही लय म्हणजे लय हसणार आहे. तर मग चालू करूया आपण.
kavtya mahakal हा ड्युट्या, गौतमी पाटील आणायची आपल्या गावात ड्युट्या. हा ड्युट्या कोण आणायची? गौतमी पाटील. हा ड्युट्या लय पोरं म्हणतात मला कवट्या कवट्या अंकल, गौतमी पाटील आपल्या आपल्या गावात काय आली नाही. कवट्या अंकल एक बार तरी गौतमी पाटील आपल्या गावात कसल्या पण परिस्थितीत आणा. हा ड्युट्या असं पोरं म्हणतात ड्युट्या. हा त्यामुळं ड्युट्या गौतमी पाटील आणायची आपल्या गावात ड्युट्या. हा हा थू हा ड्युट्या गौतमी पाटील कसल्या पण परिस्थितीत आणायची ड्युट्या. हा कारण पोरं मला कवट्या अंकल म्हणलं ड्युट्या. हा कवट्या अंकल आजपर्यंत म्हणली नाही तर, हा ह्याच्या माग ह्याच्या माग म्हणली नाही तर, पण कवट्या महाकाळला कवट्या अंकल म्हणलं तर हा ड्युट्या पहिल्यांदाच पोरं कवट्या अंकल म्हणल्यात मला. हा हा थू हा ड्युट्या मला एक आयडिया आली ड्युट्या. हा आपण एक काम करू ड्युट्या, कुणाच्या तरी कुणाच्या तरी दावणीवरच्या जरशा गाया आपण चोरू ड्युट्या. हा कारण गौतमी पाटील आणायला आपल्याकड एक सुद्धा रुपया नाही ड्युट्या. हा त्यामुळं आपल्याला जरशा गाया जरशा गाया चोरावच लागत्या ड्युट्या आपल्याला. हा हा थू हा ड्युट्या आपण पोलिसांचा मार खाल्ला तरी जमन ड्युट्या. हा पण गौतमी पाटीलच आणायची आपल्या गावात ड्युट्या. हा कारण पोरं मला कवट्या अंकल म्हणलं तर, हा या या कवट्या महाकाळाला कवट्या अंकल म्हणलं ड्युट्या. हा ही काय चेष्टा नाही. हा हा थू हा ड्युट्या. आणि शिवाय मी गौतमी पाटीलचा लय मोठा फॅन आहे ड्युट्या. हा गौतमी पाटील माझी क्रश आहे. हा त्यामुळं गौतमी पाटील ही आणलीच पाहिजे ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, त्यामुळं आपल्याला कुणाच्या तरी दावणीवरच्या जरशा गाया चोरल्याशिवाय काय फायदा नाही. त्यामुळं आपल्याला चोरावंच लागन जरशा गाया ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, अंकल शब्दासाठी मी अल्लू अर्जुनला आणि शाहरुख खानला सुद्धा आणि ड्युट्या. हा माझा काय माझा काय नाद करू नको ड्युट्या तू. हा हा थू. हा ड्युट्या, रातच्याला आपल्याला रातच्या दोन वाजता आपल्याला जरशा गाया चोराच्या ड्युट्या. हा रातच्या दोन वाजता ड्युट्या, आपण काय झोपायचं नाही ड्युट्या. हा ड्युट्या, तुला लय झोपायचा नाद आहे ड्युट्या. हा उद्याच्या दिवस काय झोपू नको ड्युट्या. हा झोपशील तरी या कवट्या महाकाळच्या हाताचा मार खाशील ड्युट्या. हा हा थू.
तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के लय म्हणजे लय तुम्ही हसला असता, कारण आजचा जो व्हिडिओ होता तो एकदम मनोरंजनासारखा होता, हसण्यासारखा होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच नवीन नवीन पोस्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काही जाऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला कवट्या महाकाळचा आवाज कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. तर पुढला व्हिडिओ मी कवट्या महाकाळच्या आवाजात कोणत्या टॉपिकवर बनवू ते पण तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर मी त्या टॉपिकवर शंभर टक्के व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काय जाऊ नका. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.